नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. टॉप न्यूज मराठीच्या मॉर्निंग महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. मसाजमधील तिन्ही गुन्हे सीआयडी कडे वर्ग. संतोष देशमुख हत्या प्रकरण, सुरक्षा रक्षकाला मारहाण प्रकरण आणि खंडणी प्रकरण सीआयडी कडे वर्ग. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड वाल्मिक कराडला अटक करा, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची मागणी. मनोज जरांगे पाटलांनी घेतली संतोष देशमुख कुटुंबियांची भेट. सरकार आरोपीला वाचवत असल्याचा मनोज जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी पत्नीनंच दिली. हत्या प्रकरणात पत्नीला पोलिसांकडून अटक. सतीश वाघ आमदार योगेश टिळेकर यांचे मामा. सेक्युलर शब्दाचा अर्थ म्हणजे सबका साथ सबका विकास. नागपुरात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं वक्तव्य. छगन भुजबळ कुटुंबियांसमवेत आमचे कौटुंबिक संबंध. छगन भुजबळ हे कायम आमच्यासाठी मोठे नेते राहतील. खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून छगन भुजबळ यांचं कौतुक. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराची घटना गंभीर, विकृतांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, मुख्यमंत्री devendrafadnavis यांची प्रतिक्रिया. कल्याणमधील पीडित कुटुंबियांची खासदार श्रीकांत शिंदेंनी घेतली भेट. अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि हत्या प्रकरणी आरोपीला फाशी देण्यासाठी प्रयत्न करू, खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री eknathshinde एनडीएच्या बैठकीला दिल्लीत उपस्थित राहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही भेट घेण्याची माहिती. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी uddhavthackeray ॲक्शन मोडवर. आजपासून एकोणतीस डिसेंबर पर्यंत मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या बैठका. टॉप न्यूज मराठीच्या मॉर्निंग महाराष्ट्रमध्ये येथेच थांबूयात. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.